नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण आलो आहोत इनोव्हा क्रिस्टा गाडी धुवायला. गाडी धुण्याची पूर्ण प्रोसेस बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आपण सगळ्यात पहिल्या मॅटिन्स बाहेर काढून टाकल्या, सीट जेवढे होते तेवढे फोल्ड केले. आता गाडीमध्ये एअर प्रेशर मारूया आपण. आतमध्ये पडलेले कुरकुरे असतील किंवा चॉकलेट असतील, जे काही कचरा असेल तो सगळा आपण गाडीतला साफ करून घेऊ. ॲक्च्युली गाडीमध्ये काही जास्त घाण नाही आहे, पर्सनल यूजची गाडी आहे आणि त्या महिन्यातनं दोन वेळा वॉशिंग होत असते. तुम्हाला ही सर्व प्रोसेस दाखवण्यामागचं कारण की जर तुम्ही घरी पण गाडी धुत धुणार असाल तर असे सीट वगैरे फोल्ड करून घ्यायचे आणि मस्तपैकी सगळीकडे झटकून घ्यायचं. जरी आपल्याकडे घरी एअर प्रेशर नसला तरी अशा पद्धतीने सीट वगैरे सगळे व्यवस्थित फोल्ड केले की आतमधली घाण निघून जाते आणि मग गाडीमध्ये वास वगैरे येत नाही. याचे काही कानेकोपरे असतात ते पण आपण स्वतःहून सर्व्हिस स्टेशनला जरी असाल तर आपण स्वतःहून सगळं कानेकोपरे हवा मारून घ्यायची, म्हणजे गाडीत मुंग्या वगैरे असतील तर त्या पण निघून जातात. तर अशा पद्धतीने आपण सगळीकडे आता हवा मारून घेऊ. एकही कोपरा राहिला नाही पाहिजे. गाडी धुण्याचं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे आपल्याला. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, व्हिडिओ शेअर पण करत चला. आपल्या व्हिडिओमुळे कोणाचा फायदा होत असेल तर आपल्याला आनंदच आहे. वॉशिंग सेंटरवरच्या दादाला आपण स्वतःहून सांगून सगळे कानेकोपऱ्यातली घाण काढून घ्यायची मस्तपैकी. खूप साऱ्या गाड्या धुवायला आणत असतो मी. मी ॲज अ ड्रायव्हरचं काम करतो. इथून पुढे शक्य झालं तर प्रत्येक गाडीची तुम्हाला प्रोसेस दाखवेल. त्यानंतर मग आपण ज्या मॅटिन असतात त्या मॅटिनवरती पाणी मारून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती असलेली धूळ वगैरे सगळी निघून जाते आणि मग आपण गाडीत बसल्यावर आपल्याला एकदम असं क्लीन इंटिरियर आपल्याला मिळालं पाहिजे. चला थोडं लांब जाऊन बसू, आता लांबचं शूट घेऊयात. खूप मजा येते असं उन्हाळ्यात गाडी धुवायला गेलं आणि अधूनमधून अंगावर पाणी उडालं का खूप छान वाटतं आपल्याला. आता तिकडे एक छोटासा टेबल आहे जवळपास दहा बारा फुटाचा, आपण त्याच्यावर जाऊन बसलेलो आहोत सावलीला. ऊन खूप लागत होतं. आता वरतून आपण जरा शूटिंग घेऊयात. आता उन्हाळ्यात गाडी धुवायचं म्हटल्यावर प्रॉब्लेम असा असतो की गाडी ओली केली आणि मग तिला साबण लावला का ते वाळून जाते. मग त्यामुळं ती मंडळी काय करतात की पहिले गाडी ओली करतात आणि मग एक माणूस गाडीवरती पाणी मारत राहतो आणि दुसरा साबण लावायचं काम करतो किंवा शॅम्पू लिक्विड जे काही त्यांचं असेल सिक्रेट तर ते चोळत राहतात आणि सा सारखं सारखं पाणी मारत राहतात, म्हणजे मग ते डाग पडत नाही.
आता ही इनोव्हा क्रिस्टा आमच्या मित्राची आहे आणि त्यांच्या घरी आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या झाडाखाली गाडी लावलेली असते, त्याच्यावरती छोटे छोटे असे डाग पडलेले चिकट चिकट की ते निघत नव्हते. वरती कॅरियरमध्ये भरमसाठ असे पालापाचोळा होता, आंब्याचा मोहर होता, तो पण मग काळजीपूर्वक टेबल ठेवून सगळं आपण साफ करून घेतला. तसं सगळ्या सर्व्हिस स्टेशनला गाड्या खूप छान धुतल्या जातात, तरी आपण स्वतः उभं राहून सर्व कानेकोपरे धुवून घ्यायचे. गाडी वापरताना, गाडी चालवताना खूप छान फिलिंग येते. हे आमचं गाव आहे चांदवड, डोंगरेच डोंगर आहेत आमच्याकडे, ऊनही खूप असतं. यावर्षी तसं दुष्काळ आहे आणि उन्हाळा पण खूप जास्त आहे. तर आता समोर तो दादा मस्त गाडीला शॅम्पूनी फेस करतो आहे आणि पाठीमागे हे बाबा आता त्या साईडनी सगळे शॅम्पूनी चोळून झालेले आहे, त्याच्यावर पाणी मारून घेत आहेत, म्हणजे मग डाग राहत नाही. उन्हाळ्यात गाडी धुवायची असेल तर एक तर सकाळी दहाच्या आत धुवून घ्यायची किंवा संध्याकाळी पाच सहा नंतर धुवायची, म्हणजे मग आपल्याला जास्त मेहनत लागत नाही. तुमच्याकडे बी एस सिक्स गाडी असेल तर असं तुम्ही बोनेट उघडून पाणी मारू नका, सेन्सर्सला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता ही बी एस फोर आहे त्यामुळे हिला सेन्सर्स कमी आहेत आणि आम्ही सातत्याने गाडी धुताना याच्यावरती प्रयोग केलेला आहे की आमच्या गाडीला काही प्रॉब्लेम येत नाही, कुठला इंडिकेटर दाखवत नाही किंवा गाडी स्टार्टिंगला काही ट्रबल येत नाही, त्यामुळे आम्ही सगळं इंजिन धुवून काढत असतो. तसं टोयोटा एकदम रिलायबल कंपनी आहे, त्यांच्या गाड्यांमध्ये प्रॉब्लेम येत नाही. गाडीचा ड्रायव्हिंग कम्फर्ट पण खूप छान असतो, तुमचा टूरचा एक्सपिरियन्स पण खूप छान असतो टोयोटामध्ये. तर अशा पद्धतीने आपण आता इंजिन कंपार्टमेंट पण धुवून घेऊयात. बोनेटला आतमधून जो कपडा असतो ना त्याच्यावरती धूळ बसून बसून इंजिनवरती पण थोडासा कचरा जमा होतो, धूळ जमा होते, तर ते पण छानपैकी त्यांच्याकडनं धुवून घ्यायचं आपण. त्या प्रेशरचा फायदा असा असतो की कानाकोपऱ्यातून सगळी धूळ निघून जाते, सगळी घाण निघून जाते. शक्यतो महिन्यातनं एकदा तुम्ही गाडी वॉश करत चला, त्यामुळे तुमच्या गाडीची लाईफ पण वाढेल आणि गाडी चकाचक पण राहत जाईल तुमची. ऑलमोस्ट तीनशे चारशे पाचशे असे रुपये लागतात गाडी धुवायला. त्याच्यामध्ये प्रकार असतात, टॉप वॉश असतं, फुल वॉश असतं, फोम वॉश असतं. त्यामुळे तुम्हाला जे पण योग्य वाटेल तशा पद्धतीने गाडी धुवून घ्यायची. त्यानंतर गाडीला खालून पण सगळीकडून पाणी मारून घ्यायचं, सगळी घाण काढून घ्यायची, चिखल काढून घ्यायचा.
तर असा इनोवा क्रिएस्टा, कदाचित या गाडीचा याच्या आधी पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ असेल, त्यानंतर एम जी हेक्टरचा असेल, स्विफ्ट डिझायरचा असेल, वेगवेगळ्या सर्व्हिस स्टेशनवरचे आपण व्हिडिओ काढलेले आहेत. तर बघा तो दादा आता पाठीमागे फेस करतो आहे, पुढे बाबा पाणी मारतायत. म्हणजे ती गाडी सुकून नाही द्यायची. घरी जरी तुम्ही गाडी धुवत असाल तर एकाच वेळेला सगळ्या गाडीला फेस लावणार, त्यानंतर मग सगळ्या गाडीवर पाणी मारणार, तर त्याच्याने खूप जास्त डाग पडतात. जेवढा जेवढा पार्ट आपण फेस केला किंवा जेवढा जेवढा पार्टला आपण शॅम्पू, साबण, लिक्विड जे काही लावलं, त्यानंतर तात्काळ त्याला आपण पाणी मारून घ्यायचं, म्हणजे मग ते डाग पडत नाही. आता बऱ्यापैकी गाडी चमकायला लागलेली आहे. उन्हामध्ये अजूनच छान चमकते गाडी. सगळे टायर्स, व्हील्स सगळे मस्त स्वच्छ करून घ्यायचे. तुमच्याकडे कुठली गाडी मला कमेंटमध्ये सांगा आणि मी कुठल्या कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवत जाऊ ते पण मला सांगत चला. माझ्या व्हिडिओंना लाईक करत चला, शेअर करा, मग त्याच्याने मला एक प्रेरणा मिळते की कोणीतरी आपले व्हिडिओ बघतं, लाईक करतं, आपण व्हिडिओ बनवले पाहिजे. आता या काचेवरती त्या आंब्याच्या चिकांचे डाग पडलेले आहेत. प्रत्येक काचेला हाच प्रॉब्लेम होता. बराच वेळ तिला बोटाने घासून काढू काढावं लागलं आणि नंतर त्या स्वच्छ झाल्या. हे आतल्या बाजूने पण जेव्हा आपण पाणी मारतो तेव्हा काळजी घ्यायची, पॉवर विंडोच्या बटन्समध्ये पाणी नाही गेलं पाहिजे. आता ही जी मंडळी असतात ही वेल ट्रेन असतात, त्यांना सगळं माहीत असतं कोणत्या अँगलनी पाणी मारलं मग ते दरवाजामध्ये काही त्रासदायक राहणार नाही. तुम्ही स्वतः घरी गाडी धुवाल आणि नळीने आतून दरवाजावर पाणी माराल तर लेने के देने पड जाएंगे, उगाच काच खाली होणार नाही, वरती होणार नाही, तर ती काळजी नक्की घ्या. आता हे बाबाच्या पद्धतीने पाणी मारतायत, ते त्यांची कला आहे की ते पाणी फक्त तेवढ्याच पोर्शनवरती, बाकी पॉवर विंडोला वगैरे ते पाणी जाणार नाही. खूप छान अशी गाडी आपली धुवून झाली, एकदम चकाचक झाली. आता आपल्या मॅटिन कडक वाळलेल्या आहेत, मॅटिन गाडीमध्ये टाकून घेऊयात. मी जेव्हा गाडी घेऊन आलो त्यावेळेला माझ्या डोक्यात नव्हतं की आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे, नाही तर त्यावेळेला तुम्हाला दाखवलं असतं गाडी खराब किती होती. आणि आता आतून पण गाडी क्लीन झालेली आहे, स्वच्छ झालेली आहे, एकदम डस्ट फ्री आहे. तर चला फायनली डिझेलची टाकी फुल करू आणि गाडी ज्यांची आहे त्यांच्या घरी नेऊन लावून देऊ. म्हणजे केव्हाही आपल्याला बाहेर निघायचं असेल तर गाडी स्वच्छ धुतलेली आहे, डिझेल फुल आहे, आतून डॅशबोर्ड, सीट सगळं क्लीन आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा टास्क होता, आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या गाडीवाल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.